नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी पोलीस निरीक्षक चिंचोलीकर यांचे कौतुक केले. नांदेडमध्ये विविध कार्यक्रमासाठी मृद व जलसंपदा मंत्री संजय राठोड हे आलेले होते. दरम्यान आमदार बोंढारकर यांच्या कार्यालयामध्ये चर्चा करताना मंत्री संजय राठोड यांनी सांगितले की सिडको ग्रामीण पोलीस निरीक्षक चिंचोलकर हे माझ्या गाववाले आहेत. ते एक दबंग पोलीस निरीक्षक आहेत. त्यांना आमच्या यवतमाळमध्ये घेऊन जातो. त्यावर आमदार बोंढारकर म्हणाले की त्यांचे काम खूप चांगले आहे. त्यांच्यासारखे अधिकारी आमच्या ग्रामीणला नांदेड जिल्ह्यामध्ये पाहिजेत. त्यांनी आत्ताच एका आरोपीवर गोळीबार केला आहे. त्यावर मंत्री संजय राठोड बोलत होते की आमच्या जिल्ह्यात गुन्हेगारी वाढलेली आहे. आम्हाला चांगले दबंग अधिकारी पाहिजे. आता या खात्यामध्ये असे दबंग पोलीस निरीक्षक राहिले नाहीत आमच्यासारखे. आमच्या वणी येथे कोळसा खाणी आहेत, कामगार खूप आहेत. चांगले काम करणारे पोलीस अधिकारी पाहिजे. तेथील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी दबंग अधिकारी आहेत म्हणून त्यांचे काही किस्से मंत्री संजय राठोड यांना सांगितले.
ओके ओके, या ना ते. साहेब, एक मिनिट. ओके.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.